आज आपण पेशंटला ऍक्च्युली कॉपर टी कसं इन्सर्ट करतो हे बघतोय. तर हे जे स्पेक्युलम दिसतंय, हे सॉफ्ट स्पेक्युलम एकदम, काही याला टोचल्यासारखं काही नसतं, असं स्पेक्युलम आपण पेशंटच्या वजायनामध्ये इन्सर्ट करतो. या फोर्सेपनी आपण पेशंटचं सर्व्हिक्स थोडंसं आपल्याला कॅच करावं लागतं. ती गोष्ट थोडीशी पेनफुल असू शकते, पण विशेष नाही, म्हणजे पेशंट सहन करू शकतो इथपर्यंत. तर आणि त्याच्यानंतर ही जी कॉपर्टी आहे ती आपण अशी नॉन टच टेक्निकने काढतो. तर ही कॉपर्टी आहे, दिसतंय. तर ह्याचं हे इन्सर्ट करण्यासाठी जर त्याला शाफ्ट दिलेला आहे. ही ऍक्च्युली एक होल्डिंग त्याच्यासाठी मटेरियल असतं की ज्याच्यामुळे हे होल्ड राहतं युट्रसमध्ये. आणि हे खालची जो हे तुम्हाला थोडंसं ब्राऊन कलरचं जे दिसतंय त्याच्यावरती ऍक्च्युली कॉपर आहे, त्याच्यामुळे आपण त्याला कॉपर टी म्हणतो. तर आता हे सगळं इनर्ट मटेरियलमध्ये, सॉफ्ट प्लास्टिक मटेरियलमध्ये असतं. आणि हे आपण आता पेशंटच्या युट्रसमध्ये डायरेक्टली इन्सर्ट करतो. पेशंटला थोडासा डिस्कम्फर्ट होतो, विशेष काही पेन नाही होत. कॉपर्टी आत गेलेली आहे, त्याचं हे फक्त जो शाफ्ट आहे तो बाहेर आलाय आणि कॉपर्टी आत गेली आहे. आता त्या कॉपर्टीला खाली एक थ्रेड असतो, मी तुम्हाला आधीच्या माझ्या व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे, आणि त्याच्यामध्ये उरलेला थ्रेड आपण कट करतो. हे अशा प्रकारचा थ्रेड असतो कॉपर्टीमध्ये आणि हा आपण जस्ट थोडासा वजायनामध्ये हँगिंग ठेवतो, म्हणजे जेणेकरून जेव्हा आपल्याला कॉपर्टी काढायची तेव्हा त्याला फक्त ओढून आपण काढू शकतो. आणि पेशंट पण हा थ्रेड अधूनमधून वजायनामध्ये बोट घालून इन्सर्ट करून चेक करू शकतो की कॉपर्टी जागेवर आहे की नाही. अशी ही 5 मिनिटाची प्रोसिजर आहे. कॉपर्टी इन्सर्ट करून झाले आपलं, तर पेशंट एक 5 मिनिटं इथे रिलॅक्स होईल आणि 5 मिनिटानंतर मग तो घरी जाऊ शकतो. 3 दिवस आपण युजली आपल्याकडे पेशंटला अँटीबायोटिकचा कोर्स देतो, म्हणजे कॉपर्टी बसवताना वगैरे काही इन्फेक्शन झालं असेल तर ते वरती युट्रसमध्ये जाऊ नये म्हणून 3 दिवसाचा अँटीबायोटिकचा एक कोर्स देतो. आणि नेक्स्ट मंथ नंतर, म्हणजे एका महिन्यानंतर पाळीनंतर आपण 5व्या 6व्या दिवशी तिला फक्त पुन्हा कॉपर्टी चेक करायला बोलवतो.